रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सवेतून बोलते. तर मला एक भगवंताचे थोडेसे छोटेसे गीत गायचे. शरीर माझे क्षेत्र असे, मी तर आत्मा राम असे. शरीर माझे क्षेत्र असे, मी तर आत्मा राम असे. कळेल मजला कोण मी, नाते कळेल कोणाचा मी. कळेल मजला कोण मी, नाते कळले कोणाचा मी. मला लाभले प्रेम पिशे, शरीर माझे क्षेत्र असे. शरीर माझे क्षेत्र असे, मी तर आत्मा राम असे. कळेल मजला जीव असे मी, कळेल मजला जीव असे मी, जगात असे जगदीश असे मी. कळेल मजला जीव असे मी, जगात असे जगदीश असे मी. स्पर्शातला दिव्य असे, शरीर माझे क्षेत्र असे. शरीर माझे क्षेत्र असे, मी तर आत्मा राम असे. जाणवेल मज अनंत झालो, दुःख उचलन उन्मन झालो. जाणवेल मज मजला ज मजला जीवन झालो, कळेल मजला उन्मन झालो. फुल उमलले सांगू कसे, शरीर माझे क्षेत्र असे. फुल उमलले सांगू कसे, शरीर माझे क्षेत्र असे. शरीर माझे क्षेत्र असे, मी तर आत्मा राम असे. खुणविती मज नाथ नामया, खुणविती मज नाथ नामया. जागविती मज समर्थ तुकया, जागविती मज समर्थ तुकया. पांडुरंग मज तीर्थ असे, शरीर माझे क्षेत्र असे. पांडुरंग माझे तीर्थ असे, शरीर माझे क्षेत्र असे. शरीर माझे क्षेत्र असे, मी तर आत्मा राम असे. मी तर आतून झपाटलेला, बाहेरून मंतरलेला. मी तर आतून झपाटलेला, बाहेरून मंतरलेला. भरून गेल ब्रह्मरसे, शरीर माझे क्षेत्र असे. भरून गेलो ब्रह्मरसे, शरीर माझे क्षेत्र असे. शरीर माझे क्षेत्र असे, मी तर आत्मा राम असे. शरीर माझे क्षेत्र असे, मी तर आत्मा राम असे. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे हे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये एक योगेश्वर भगवान असे म्हणा.